केलेले आहे. तर हा उल्लेख झालेला आहे. एक शैक्षणिक वातावरण असलेलं शहर, एक सांस्कृतिक वातावरण असलेलं शहर. इथं पूर्ण गव्हर्नमेंट केलेली आहे. आता करणार आहोत. त्यांची चाचपणी, त्यांचे कागदपत्र हो जिल्हाध्यक्षांना बोलवलं पण.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेले आहेत आणि सर्वच पक्ष जे आहेत आपल्या पक्षातल्या उमेदवारांसाठी चाचपणी करत आहेत. तर बरेच पक्ष जे आहेत ते वेगवेगळ्या भागामध्ये उमेदवार जे उभे करायचे आहेत त्यांच्या समीकरण काय असतील त्यावर देखील चर्चा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. अशातच बुलढाणा नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी आम आदमी पार्टीनं आज पत्रकार परिषद घेऊन उमेदवार देखील जाहीर केला आहे. तर बुलढाणा नगर परिषदेमधला हा पहिला उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा जाहीर झाला आहे. त्यांच्याशी आपण थेट बोलणार आहोत. ताई, मला सांगाल की आपली उमेदवारी या ठिकाणी पक्षाने निश्चित केलेली आहे, काय नेमके पुढचे ध्येय धोरण असणार आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम तर आज आम आदमी पक्षाकडून माझं या नगराध्यक्ष पदासाठी जे जाहीर झालेलं आहे, नियुक्ती जाहीर झालेली आहे, त्याबद्दल मी जिल्हाध्यक्षांचं मनस्वी आभार मानते. आणि दुसरं असं की आपल्याला बुलढाणा या सुसंस्कृत बुलढाण्याचा विकास हवा आहे, त्यासाठी त्या अनुषंगाने आपण कार्यरत राहणार आहे. आणि कार्याचं झालं तर आपण तयारीत खूप दिवसापासून होतो, परंतु आपण संधीची वाट बघत होतो.
मला सांगाल की आम आदमी पार्टी देशातल्या दोन एक राज्यामध्ये त्या ठिकाणी त्यांची चांगली सत्ता आहे, पकड आहे. त्यांनी त्यांचे जे मुद्दे आहेत सर्वसामान्याला धरून ते मुद्दे आहेत. तर आपल्याला यावेळेस या नगराध्यक्षपदाची उमेदवारी या ठिकाणी मिळाली, इथले काय काय मुद्दे असणार आहेत निवडणुकीच्या अनुषंगाने, काय सांगाल?
तर आपल्या मूलभूत गरजा म्हणजेच की शिक्षण आणि आरोग्य यावर आपला भर असणार आहे आणि त्या दृष्टीने आपले प्रयत्नसुद्धा राहतील. आणि आता सध्या आपल्याजवळ एक विश्वास आहे आणि तो विश्वास तुम्ही संधी दिल्यामुळे निश्चितच खरा ठरेल.
निश्चितच. तर या ठिकाणी जे आहे आम आदमी पार्टीने आपला पहिला उमेदवार जो आहे हा बुलढाणा शहरातील नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचा जाहीर केलेला आहे. निश्चितच भविष्यात देखील जे प्रभागनिहाय जे उमेदवार असतील ते देखील जाहीर होणार असल्याचे या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि नगराध्यक्ष जे आहेत त्यांनी शिक्षण असेल, पाणी असेल, सुविधा ज्या मूलभूत ज्या गरजा या लागतात त्या गरजांवर निश्चितपणे भविष्यात काम करणार असल्याचं देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.